वैद्यकीय यंत्राच्या किमतीवर नियंत्रण हवे, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉ.रियाज मुजावर. IMA मिरजेचे उपाध्यक्ष डॉ.रियाज मुजावर म्हणाले, सरकारचे इन्स्ट्रुमेंट, CT, MRI, lab उपकरणे, इको मशीन, मॉनिटर हे साहित्य बाहेरून येतात. त्यांच्या किमती खूपच अधिक असतात. सरकारने या यंत्राच्या किमती निश्चित कराव्यात. अनेक यंत्रे जादा दराने विकली जातात. त्याचा भुर्दंड रुग्णांना बसतो. शासकीय दर लागू केल्यास रुग्णांचा खर्च कमी होण्यास मदत होईल. मिशन रुग्णालयाची जगभर ओळख होती. देश विदेशातून रुग्ण येत होते. मात्र मिशन रुग्णालय बंद पडल्यामुळे मिरज वैद्यकीय नगरीतील आरोग्य सुविधांचा नकारात्मक संदेश राज्यभर गेला. त्यामुळे अन्य रुग्णालयांनाही हवा तितका प्रतिसाद मिळत नाही. सरकारने मिशन रुग्णालय सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिशन रुग्णालयाशी संलग्न करून नवीन इमारत न बांधता तेथेच सुविधा दिल्यास मिरजेचे वैभव असलेले मिशन रुग्णालय पुन्हा सुरू होऊन उत्तम वैद्यकीय उपचार देणं सोयीचं होईल. Basav Kranti न्यूजसाठी रमेश कुमार मिठारे.